वाडी पोलिसांनी गस्तीदरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारावर अन्न सुरक्षा अधिकाऱ्यासोबत मिळून सापळा रचत एक ट्रक पकडला. झडतीदरम्यान ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखू, गुटखा व पान मसाला मिळाला. पोलिसांनी ट्रक चालकाला अटक करून प्रतिबंधित माल मागवणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. अफसर अली सय्यद अली, एक्केचाळीस वर्ष, राहणार बालाघाट असे अटकेतील ट्रक चालकाचे नाव आहे. सोमवारी सायंकाळी वाडी पोलिसांचे पथक ठाण्याअंतर्गत गस्त घालत होते. खडगाव मार्गावर आर के गोदामाजवळ M H forty Y two three zero three क्रमांकाचा ट्रक उभा असून त्यात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित गुटखा, तंबाखू आणि पान मसाला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी तेथे पोहोचून ट्रक पकडला. चालक अफसर याला ताब्यात घेऊन ट्रकमध्ये असलेल्या मालाबाबत विचारले असता त्याने पान मसाला आणि तंबाखू असल्याची माहिती दिली. पोलिसांनी ट्रकची झडती घेतली असता पाच लाख रुपये किमतीचा एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट पाचशे अठ्ठावीस किलोग्रॅम प्रतिबंधित तंबाखू, गुटखा आणि पान मसाला मिळाला. पोलिसांनी कारवाईची माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाला दिली. अन्न सुरक्षा अधिकारी किरण गेडाम पथकासह घटनास्थळी पोहोचले. प्रतिबंधित तंबाखू आणि ट्रकसह एकूण वीस लाख रुपयाचा माल जप्त करण्यात आला. चौकशी दरम्यान चालक अफसर याने सांगितले की माल प्रवीण रोडलाईन्स ट्रान्सपोर्ट कंपनीचा संचालक प्रवीण मेश्राम, कैलाश आणि रुपेश यांचा आहे. पोलिसांनी चारही आरोपीविरुद्ध बी एन एस आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. ही कारवाई वेपोनी राजेश तटकरे, अमित बडगर, पोहवा प्रकाश काटकर, रोशन फुकट, संजय बेरले आणि योगेश गुप्ता यांनी केली.